श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे पुत्रदा एकादशी. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही एक पुत्रदा एकादशी आलेली आहे. वर्षातून दोन वेळेस पुत्रदा एकादशी येत असते. एकदा येत असते पौष महिन्यात आणि एकदा येत असते श्रावण महिन्यात. तर या दिवशी ज्यांना मुलं बाळं नाही आहे, ज्यांना संत संतान प्राप्ती पाहिजे आहे, त्यांनी काही सेवा करायच्या असतात. भगवान बाळकृष्णावर ह्या सेवा करायच्या असतात. तर आपल्या घरात जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावर ह्या सेवा करू शकता. तर अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णांना, बाळकृष्णांना तुम्ही जलाभिषेक करायचा आहे आणि या जलाचे जे तीर्थ आहे ते आपल्याला प्राशन करायचं आहे दोघांना, पती पत्ता पत्नींना. तर काय करायचं आहे, कोणते मंत्र म्हणायचे आहे, तर एक वेळा पुरुषसूक्त म्हणा, एक वेळा स्त्रीसूक्त म्हणा, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणा, विष्णू सहस्त्रनाम एक वेळा म्हणा आणि एक मंत्र म्हणायचा आहे, संतान गोपाल मंत्र आहे, तो एकशे आठ वेळा म्हणा. तुमच्याकडून जसं शक्य असेल तसा तुम्ही एकवीस वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा म्हणलं तर अतिउत्तम. तर तो मंत्र काय आहे आहे ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामहं शरणागतः. म्हणजे काय होते याचा अर्थ की हे देवकीच्या पुत्रा गोविंदा, हे वासुदेवा, हे जगाचे पालन करता, मी तुमच्या चरणावर प्रणाम करतो, मला एक उत्तम संतान प्रदान करावे, अशी प्रार्थना आपल्याला भगवान बाळकृष्णांना करायची आहे. आणि हे त्रि तीर्थ जे आहे ते दोघांनीही प्राशन करायचं आहे. शक्य झाल्यास दोघांनी पतीपत्नींनी ही सेवा करायची आहे. जर शक्य नसेल तर मग एकट्या महिलांनी ही सेवा केली अस तरी चालेल. त्यानंतर हे जे एकादशीचे व्रत आहे त्याचे काही नियम असतात, तर ते आपल्याला आवर्जून पाळायचे असतात. तर काय आहेत ते नियम? तर एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला कोणाशीही खोटं बोलायचं नाही आहे आणि त्यानंतर उपवास क करायचा आहे. तुमच्याकडून शक्य झालं तर उपवास करा, तुमची प्रकृती पाहून उपवास करायचा असतो. त्या दिवशी लसूण कांदा खायचा नाही, कारण ते तामसिक पदार्थ असतात. लसूण कांदा खाणे म्हणजे मांस खाण्याप्रमाणे होते, त्यामुळे ते दोन पदार्थ उपवासाच्या दिवशी वर्ज्य करायचे आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळस तोडायची नाही आहे, ती अगोदरच तुम्ही तोडून ठेवायची आहे. आणि त्या दिवशी नखं कापायची नाही आहे. एकादशीच्या दिवशी नखं कापत नसतात, एकादशीच्या दिवशी दाढी करत नसतात, ते वर्ज्य आहे, ते करू नाही. आणि या पद्धतीने तुम्ही एकादशीची पूजा वगैरे करायची, देवाला वस्त्र वगैरे घालायचे, देवाला स्नान घालायचं, अष्टगंध घालाय लावायचं, हळ महिलांनी हळदी कुंकू वाहायचं. त्यानंतर आरती करायची. आरती झाल्याच्यानंतर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वैजयंती माळासुद्धा बाळकृष्णांना घालू शकता. या वैजयंती माळा माळेवरच संतान जो मी मंत्र सांगितला आहे संतान गोपाल मंत्र, त्याचा जप करायचा असतो एकशे आठ वेळा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तसंही जाप क तुळशी माळेवरही जाप करू शकता. तर अशा पद्धतीने संतान प्राप्तीसाठी उपाय केला जातो. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून पहा, नक्कीच या उपायाचे फायदे आहेत. प्रभावी, अतिशय प्रभावी उपाय आहे हा, तर तुम्ही नक्कीच एकदा करून पहा. त्यानंतर संतान होण्यासाठी आपले काही कर्मही असतात, तर ते कर्म कमी होण्यासाठी एकादशीचे व्रत वर्षातून दोनदा केले जाते. तुम्हाला काही अडीअडचण असेल तर तुम्ही हे व्रत पुढच्या सहा महिन्याला जेव्हा पौष महिन्यात ही पुत्रदा एकादशी येत असते त्यावेळेस हे व्रत तुम्ही आवर्जून करा. तर रात्रीचेही चाळीस दिवसाचे अनुष्ठान असते पुत्रदा एकादशीचे, तर ते व्यंकटेश स्तोत्र रात्री बारा वाजता म्हणायचं असतं. तर त्याचे नियम अटी खूप कठीण आहेत, त्या कारणास्तव हा छोटासा उपाय आहे, तुम्ही करून पहा, तुम्हाला याचे नक्कीच फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका व्हिडिओला घेऊन आपण, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.